काय काय आवडत?
नमस्कार वहिनी साहेब, चला सुट्टी घेतो, आता जातो. या तुम्ही आता पुण्याला.
तुम्ही फक्त लक्षात ठेवा शेवटपर्यंत कोण थांबलं होतं.
शेवटपर्यंत कोण थांबवतो?
कार्यवाहकांची नावं दुसरी होती. हे बघा.
माझं कर्तव्य होतं तुमचा सगळा पसारा, घर संसार घरापर्यंत आणायचं, बस, मग विषय संपला. मी माझं कर्तव्य पार पाडलंय आणि तुम्ही या आता पुण्याला.
आणि ठीक आहे, त्यांच्यासाठी तू घर संसार आणला इथे, मित्रासाठीच काय?
मित्रासाठी तर जीव द्यायला तयार आहे, काय हृदयात आहे मी त्याच्या.
जीव ना एक दिवस थांब ना एक्स्ट्रा. जीव कोणाला पाहिजे?
एक दिवस एक दिवस नाही, मी अख्खं जीवन देतो त्याला.
चला. काय ब्लॉगर म्हणजे काय?
पालीला जायचं होतं दुपारी.
व्हिडिओ सांग लवकर.
अरे कॅमेऱ्यात एवढा काय असतो
दुपारी येत होता.
ब्लॉगर म्हणजे काय?
मित्र?
अरे ब्लॉगर
मग बघा की, आणि तुम्हीच या मग ड्रायव्हर
ब्लॉगर म्हणजे काय?
ब्लॉग बनवतात.
म्हणून.
म्हणजे काय?
एर्टिगात कसं जास्त लोक बसतील ना, मागे ती
व्हिडिओ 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 बनवतात.
तू बनवलं कधी?
6, 7 ते 8 जास्त बसतील.
तुला एखादा डायलॉग येतो का?
अरे म्हणजे पुष्पाचं म्हण ना.
अरे बोल.
झुकेगा नाही.
असं थोडी असतं राव, नीट व्यवस्थित.
पुरा म्हण, पुरा म्हण.
हा थांब इथे, आता बोल.
मैं झुकेगा नाही. हॅलो, राम राम मंडळी, कसा आहात तुम्ही? तर आज आम्ही चाललो आहोत नवरा नवरीला घेऊन गडावर,
कुठल्या गडावर चाललो आपण?
वर्धनगड.
बरोबर.
हा,
आणि का चाललोय आपण वर्धनगडवर?
नवरा नवरीला पाय पडायला घेऊन चाललोय.
ह्या गावाचे सगळे ते वर्धनगडला जातात कंपल्सरी, बरोबर?
हा, हो.
आणि काय वर्धनगड माहिती तुला कशासाठी जातो आपण तिकडं?
नाही.
देवीचं मंदिर तर आहे, पण त्याची हिस्ट्री वगैरे काय?
हा, आहे ना हिस्ट्री.
हा आहे ना, मग काय.
हा, ज्याला माहिती त्याला विचार, कोणी पण सांगेल इथे.
कुणा कुणाला माहिती? मला तर माहिती आहे. कुणाला माहिती आहे?
मला माहितीये.
सांगा मग पटापट.
हा सांग. मला माहिती आहे. तुला माहिती आहे?
का वर्धनगड फेमस आहे?
तुला माहिती आहे?
तुमचं गाव आहे यार, तुम्हाला
छत्रपती शिवाजी महाराज तिथं 7 दिवस राहून गेलेत म्हणून.
हो.
केव्हा राहिले, कुठल्या काळात, कशासाठी?
केव्हा राहिले?
त्यांच्या काळात
अरे ऑब्व्हियसली त्यांच्या काळात, पण मग कशासाठी इकडे आले होते ते?
कशासाठी?
विश्रांतीसाठी.
अरे नाही नाही, विचारसाठी नाही.
अच्छा.
कुठं तर निघाला असेल त्यामुळे राहिलं इथं.
नाही, मला माहिती आहे.
आता त्यांच्या ह्याच्यातलं मी पाठ करून घेऊ का?
हा सांगतो.
ते 7 दिवस राहिलेले कारण जेव्हा युद्ध झालेलं ना तेव्हा राहिलेले ते.
त्यांनी आयुष्यभर युद्धच केलेत, पण कुठलं युद्ध वगैरे कशासाठी ते नाही माहिती ना?
हो, ते नाही माहिती.
आपण सर्च करू.
हो,
ह्याला माहिती असेल ना तुझ्या मामाला लग्न केलं त्याने वर्धनगडचं आहे, तर त्याला ऍटलिस्ट एवढं तर माहिती असेल
माझ्या मामा.
पालीला जायचं किती
की इतिहास काय.
येस,
मामाला फक्त मामी माहिती आहे आता.
रियाज दादाची गाडी नाही, मी म्हटलं त्याला एर्टिगा घे म्हटलं, तुझी गाडी म्हणजे हे होईल.
दाखव सगळे कोण कोण आहेत, सांग जरा ब्लॉग मध्ये.
एर्टिगा आहे तो, एर्टिगा साडेतीन.
तू बॅक कॅमेऱ्याने पण सांगितलं तरी चालेल.
हे बघा,
अरे मी नाही, मी
सांग सांग कोण कोण आहेत, काय काय.
हे बघा, ही माझी बहीण, तिचं नाव नैनी दिदी आहे. श्रेया आहे, श्रेया. आणि हा आमचा भैयाराव.
हे मी पण आहे.
आणि ही माझी दीदी सोनाली ते नाव आहे.
ती तुझी सोनाली, पण लोकांना कसं कळेल सोनाली कोण आहे?
आज जाताना माझा बाहेर येताना.
चला गँग, तुम्हाला काय काय बोल.
आता आम्ही चाललो आहोत गडावर, तर चला तुम्हाला पण घेऊन जातो. आणि ही माझी नवीनच फ्रेंड आहे, तिचं नाव आहे, हा तुझं नाव काय?
कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक घेतलं.
आरती. आरती नाव आहे हिचं. ती थोडी लाजते.
चला रे, ऑल सेट.
आता तू कर.
आता मी करू?
येस.
ठीक आहे. आता सईने ब्लॉग केला, आता मी करतो पुढचा ब्लॉग. काय विषय सांग आता.
रेडबुल मध्ये अल्कोहोल नसतं, त्यात कॅफेन असतं.
काय असतं?
ओके, जे आपल्याला पुश करतं, ओके, बूस्ट करतं.
कशासाठी? अजून काय?
बस, म्हणून ती
पाणी कुठे आहे?
अजून काय काय घेतो तू?
घ्यायची ऍडव्हेंचर करताना.
तुला
अजून स्प्राईट, थम्सअप, त्याच्यानंतर अजून फ्रुटी असते.
हा. हम्म हम्म
ओके, पाणी, पाणी तर सगळ्यात मोठा विषय.
हम्म हम्म
रेड बुल काय असतं हे मला माहित आहे.
माहिती
हा माहित आहे, माहित आहे.
भाई चुकीचा.
ते ब्रिज वगैरे माहिती आहे तुम्हाला?
हा
ब्रिजर.
मागे मागे पुढे.
नाही
हा, ओके, धन्यवाद.
दिलीपचा दोस्त आहे.
अच्छा अच्छा, हा,
दिलीप माहिती आहे ना? माहिती आहे दिलीप.
धन्यवाद.
जाऊ का? मी होतो लागला होतो मी.
होता ना तेच.
दिवसभर होतो मी ते.
Thank you so much.
पाऊस बी दुबार झाला. जाऊ का मी आता येतो उद्या तुझ्या.
चालेल, या उद्या पूजा आपल्या इथे.
हा, मग घरात नाही आमच्या सगळं.
मुहूर्त 3:15ची, 4:15 ला 20. आपण रेकॉर्ड केलं आहे.
आता आम्ही चाललोय वर्धनगडवरती आणि हे आमचं नवविवाहित दाम्पत्य, ही सगळी गँग आहे गावातली. सई,
बघितलं काशीची काळजी.
का जातो रे आपण वर्धनगडवरती लग्न झाल्यावर?
म्हणजे वर्धनवरती ना आमची ग्रामदैवत आहे, आमची कुलदैवत आहे श्री वर्धनी माता.
हम्म हम्म
आणि कोणत्याही लग्न समारंभासाठी, <clears throat> कोणताही लग्न समारंभ किंवा कोणताही कार्यक्रम असेल ना घरामध्ये, तर तिचा आशीर्वाद घ्यावा लागतो, लग्नाआधीही आणि लग्नानंतरही.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल. हम्म अच्छा. हम्म
ओके, त्यासाठी लांबून लांबून लोक इथे येतात. म्हणजे नवरदेव असेल, नवरी असेल, जोडप्याने त्यांना इथे यावंच लागतं.
हम्म हम्म आणि गडाचा इतिहास काय?
तर असं आहे. गडाचा इतिहास खूप सुंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्यावरून सुटलेले, संभाजी महाराजांना त्यांनी जेव्हा सुखरूप ठेवलं आणि ते तेव्हा ते निघाले, तेव्हा त्यांना सुभेदारांनी सांगितलं की तुम्हाला खटावच्या छावणीला जावं लागेल.
हम्म मथुरेत. हम्म हम्म तानाजी मालुसरेंनी सुभेदार म्हणजे.
आणि ते हा खटावच्या छावणीला जेव्हा ते पोहोचले तेव्हा त्यांनी एक गनिमी गावा केला की जर वर्धनगडावर थांबलो तर गनिमाला हेच नाही वाटणार की या गडावर कसे थांबतील, एका क्षुल्लक गडावर, असं त्यांना वाटलं.
हम्म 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 इथे छोट्या गडावर थांबेल, बरोबर. हम्म हम्म हम्म
आणि महाराज इथे थांबले एका महिन्यासाठी.
हम्म
पावसाळ्याचा दिवस होता, येस, सप्टेंबर ते ऑक्टोबर असा एक काळ होता.
एक पूर्ण महिना थांबले होते. हम्म
आणि तेव्हाच महाराज त्या गडावर थांबले आणि तेच झालं, गनिम आले, त्यांना तेच वाटलं आणि ते इथून खाली गेले पुण्याकडे.
हम्म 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 थांब एकदा सांग आणि मग वर जाऊ आपण, कारण मला उलट चालायला लागतंय.
पुण्याकडे थांबले आणि इथून खाली गेले ते पुण्याकडे.
हम्म
आणि महाराज इथे सुखरूप थांबले.
हम्म हम्म
आणि जी भवानी मातेचं मंदिर आहे, वर्धनी हा संस्कृतमध्ये शब्द होतो रक्षण करणारी.
हम्म हम्म
तर महाराज म्हणाले, आई तू माझं रक्षण केलंस.
हम्म
संस्कृत भाषेत त्यांनी उपमा दिली वर्धनीच, वर्धन केलं देवी आजही तिथेच.
हम्म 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 त्यामुळे आज पण तिथे.
येस येस, स्वतः होते.
आणि एक महिना महाराज इथं स्वतः होते. एक नंबर. भारी गाव आहे तुमचं.
हे इतिहास आहे, तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. मगाशी सांगितलं नव्हतं तुम्ही.
मला माहित होतं, फक्त मी सांगितलं नाही.
हे असं काय खोटं काय
मला कॉपरेट करा, मला नाही असं उचला येतं कसं.
काय नाही करणार.
आम्ही असं उचलू शकतो.
कोऑपरेट नाही करणार.
हे काढ, हे काढ.
ए ते काढून नाही, राहू दे ते, चल
अरे टाईट होता.
नको, ती सगळी जाते.
काय नाही होत, उचल.
गणपती बाप्पा बोल मेरा. सांग मला.
इथे या, इथे.
पहिली पायरी चढून दिली हिने मला.
अर्धी तुला नाही
इथे हमारे मतलब मुरी होते.
फक्त पडू नका कोणी.
पडली म्हणजे आपल्याला उचलायला लागेल.
अरे
फेटा फेटा.
राहू दे राहू दे ते. अरे एवढं
अरे एवढं जड आहे होय.
अरे नाही पडत, नाही पडत, पडत नाही, पडत नाही.
अरे इकडे पुढे बघा, पुढे बघा.
चलो
अरे चला जाऊ द्या, अरे जाऊ द्या वर.
जाऊ दे जाऊ द्या, बघू आपण किती प्रेम आहे त्याचं.
अरे ते वर नाही. अरे
चार पायऱ्या तर आला नाही वर यार तू.
फक्त काकीने सांगितलं, काकीचं मान ठेवला, कळलं?
अरे काय
हे काय बोल ना आता, कॅमेरा बंद ठेवला की बोलतो.
यो आहे निखिल खवळे.
निखिल खवळे आता तो फायनली काहीतरी बोलत होता, मी कॅमेरा चालू केला आणि त्याने हा
निखिलला लय अवॉर्ड भेटतं शाळेतले.
कसले
होय, वर्गाचा टॉपर आहे निखिल खवळे.
काय बोलतोस? आणि तू तू स्कूलचा टॉपर आहे का?
मी स्कूलचा टॉपर आहे. हा,
एक नंबर.
पाच क्लास लावले.
हा कुणी कसले कसले?
पाच क्लास लावले मी. ते स्कॉलरशिपचा, गुरुकुलचा,
तिकडे व्ह्यू दाखवा, व्ह्यू दाखवा, व्ह्यू.
थांब व्ह्यू दाखवतो आता.
शाळेचा.
हा बोलला व्ह्यू दाखव, व्ह्यू बघू आपण.
मी म्हणून तर हलकी चप्पल घालून आले बाबा.
तुम्ही चला पुढे, मी येतो पाठीमागून.
हा फिरोज भाई
आम्ही दोघं.
एक नंबर.
काय आहे का खाली?
हा वर्धनगडचा पायथा आणि हे वर्धनगड गावच आहे. आणि आम्ही आता चाललो किल्ल्यावरती
वर्धन
वर्धनगडला.
फायनली आता आम्ही इथं अर्ध्यात
ते असलं बोर्ड आहे.
फक्त फायनली बोललो की ब्लॉगर होता का? पुढे पण सांग काहीतरी. तू कधी गेलो होता याच्या आधी गडावर? गडावर कधी गेलो होता याच्या आधी?
जत्रेच्या वेळेस, जत्रेच्या वेळेस गेला.
लय वेळा, लय वेळा.
लय वेळा म्हणजे कधी? आत्ता कधी गेलो होतास?
आता यात्रेत
यात्रेला गेला.
कधी होती यात्रा?
आम्ही 9 दिवस गेलो होतो.
रोज?
हा,
नवरात्रीमध्ये या गावची यात्रा असते.
हा का?
नवरात्रीमध्ये आम्ही, माझा भाऊ आणि मी 9 दिवस वर जात होतो गाडा.
रोज?
हा, रोज.
एक नंबर.
आणि हा गड ना
या
छान आहे खूप.
मला असं वाटतं कोणीतरी
काय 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 वरती देवीचं मंदिर सोडलं तर अजून काय?
दोन जुई टाके,
पाणी
चोर दरवाजा आहे महाराज शत्रूंवर पाणी ठेवण्यासाठी त्याचा वापर करत होते.
चोर दरवाजा, दोन जुई टाके, दोन टाक.
आणि गोमुख आपण सरळ स्ट्रेट गेले की नाही तर गोमुख दरवाजा आहे, तर गोमुख दरवाजा सुद्धा डायरेक्ट खालनं जर तोफ्याचा मारा केला ना तर त्या लागत नाही.
हा हा
गोमुख असल्यामुळे असं तिरकस मध्ये लागत.
हा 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 स्लोप आहे.
आणि सावली.
त्यावर तिकडे एक एकटाच कुत्रा येतोय.
आणि सगळा ही जे हे पोर्शन आहे ना, शंभू महादेव डोंगर रांग आहे.
हा शंभू महादेवाचा डोंगर मी ऐकलंय कुठे बऱ्याचदा.
हा शंभू, हा मग शंभू डोंगर रांग आहे, ते शंभू महादेव डोंगर रांग आहे. अशीच खाली शिखर शिंगणापूरकडे जाते.
हा पूर्ण डोंगर रांग इथून तिथपर्यंत.
हा ही डोंगर ही सगळं ह्यो पट्टा दाखवा, ही सगळी पवन चक्की आहे, ही सगळं हे शंभू महादेव डोंगर रांग आहे.
ओ हा.
ही पवन ऊर्जा आहे, पवन ऊर्जा निर्मिती करण्यात आली पवन चक्कीचा.
म्हणजे तुमचं गाव पूर्ण डोंगराच्या मध्ये आहे का?
हा, डोंगराच्या कुशीत वसलेला आहे.
एक नंबर यार.
आणि वर वर्धनी मातेचं मंदिर आहे, त्याच्यामुळे ह्या गावाचं नाव पडलेलं आहे वर्धनगड.
हम्म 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 हम्म
आणि दुसरं वर्धनी मातेचं दुसरं मंदिर आहे पारमध्ये.
हम्म हम्म.
इथे बसण्यासाठी बी खूप जागा.
<laughs>
तू बसण्यासाठी येतो का गडावर चढण्यासाठी येतो? हा, कोणता?
हा, ह्यो हिरो आहे आमचा.
हा, काय म्हणजे काय हिरो काय करतो नेमका?
हा हिरो काय गायडन्स करायचं काम करतोय.
हा, आपल्याला तर गाईड नाही केलं काय?
गाईड आहे तो.
हा का, टुरिस्ट गाईड.
हा,
आमचे सगळे लोक इकडे विश्रांती घेतात.
आणि यांचं आता नवरीचं मनोगत कसं वाटतंय तुम्हाला?
हा, तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं गाव कुठलं होतं आधीचं?
खूप मोठा गड आहे.
अरे तुमचं सांगा की पहिलं.
हा खूप मोठा आहे, पण तुमचं गाव कुठलं होतं आधीचं?
आमचं गाव सातारा, प्रॉपर सातारा.
प्रॉपर सातारा. इकडे कधी आले होते ह्याच्या आधी?
नाही नाही, कोणीतरी येऊन गेले,
शोधायला तर आले असतील अभिषेकला.
ते मला शोधत आले, मी नाही.
हा का? काय विषय?
विषय लग्नाचा.
हा, काय म्हणणं आहे? तू शोधायला गेला होता का ते शोधायला आले होते?
माझ्याकडे आलं तर फोटो बायोडाटा,
ओ तुम्ही आलाय हो.
हा बरं, तुम्ही सांगा, चला आधी तुम्ही सांगा.
ते आले
फोटो बायोडाटा आला.
हा का?
शोधत मला आणि म्हणून मग मी इथे आले.
हा का?
येस, त्यांना वर्धनगड दाखवायचं होतं.
वर्धनगड दाखवून परत पाठवणार आहे?
हो, वर्धनगड दाखवून मुंबईला जायचं, मुंबई दाखवायची.
अच्छा.
नाही.
आणि ते विचार की कसं वाटतंय काय लेवल
काय म्हणणं आहे तुमच्या? कोणाचे मामा, अजून कोणाचा कोण कोण आहे? हा भाऊ, दादा, काका, कसं वाटतंय त्याचं लग्न झालं तर? कसं वाटतंय लग्न झालं त्याचं?
ओके,
किती दिवसापासून वाट बघत होते तुम्ही?
आम्ही खूप दिवसांपासून वाट बघत होतो.
खूप वर्षापासून.
हा
खूप दिवसापासून वाट बघत होतो.
हा का?
काय वाटतं
आम्ही कुठल्या वर्षापासून.
कसली काय मेहनत केली?
तो एक शब्द बोलतो ना काय
मग काय तर, मग तुमच्या एवढ्या सगळ्या एवढं वाट बघितली तुम्ही, मग त्याचं फळ तुम्हाला चांगलं भेटलं का?
चला चला
खूप छान भेटलं.
अच्छा, चला जाऊ वरती पटापट.
चल.
शेती नाही इथं काय
हे बघ, हा गांडूळ साप, त्याचं काय नाव आहे रे? म्हणजे आमच्याकडे असं म्हणतात त्याला, जसं दिसतोय ना तो
नाही. ही ही मण्यार आहे.
मण्यार आहे तो.
हा, आणि ए कुठेही मांडूळ नाही, नाही
ए बाबा, मण्यार नाही हा.
मांडूळ आहे, दोन तोंडी मांडूळ काय
कुठे दोन तोंड आहे.
हा, कारण मण्यार असताना तो मण्यारला काळा काळा असतो.
ती घुबड आहे.
हा हा, कासव आहे.
ही कशासाठी ठेवलंय? इथं जी प्राणी पक्षी आहेत आणि यांचं संवर्धन होण्यासाठी प्रत्येक जागी फ्लेक्स लावलेला आहे.
हा, बोर्ड लावलेत महाराष्ट्र वन विभागाचे.
त्यासाठी महाराष्ट्र वन विभागाचा ह्यो किल्लाही महाराष्ट्राच्या वन विभागाच्या अंडरमध्ये येतो सगळा.
हम्म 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 हम्म
आणि सगळी वृक्ष लागवड केलेली आहे शिवप्रेमी.
हम्म.
ही पॅगोडा काय तुला माहिती काय हा, यो पॅगोडा आहे विश्रांती घेण्यासाठी.
हे हे बसण्यासाठी ना? हम्म.
मी
ये ते सांग सांग.
यो पॅगोडा ठेवलेला आहे विश्रांतीसाठी. माणसाची खूप दमछाक झाली का नाही, हे सगळं पूर्ण हिल रायडिंग आहे.
हम्म
हिल क्लाइम्बिंग करायसाठी इथं हे आहे.
हम्म हम्म.
प्रत्येक जागेवर असं हे पहिल्या पायऱ्या नव्हत्या, प्रत्येक असा स्लिपरी रोड होता, पण सगळ्यांसाठी आता सोयीस्कर होण्यासाठी प्रत्येकाने पायऱ्या बनवलेल्या आहेत तिथे.
विसावा स्थळ आहेत. हम्म हम्म. अच्छा,
चला
किती टोटल किती पायऱ्या असतील तरी?
150, 150, 200 पायऱ्या असतील इथे. आणि परत वर गेले की त्या पायऱ्या समाप्त होते त्या.
किलोमीटर मध्ये किती डिस्टन्स असेल?
इथं 1.5 किलोमीटर आहे खाली
साधारण 1.5 ते 2 किलोमीटर आहे ना म्हणजे?
तटापर्यंत 1.5, तिथनं अजून एक 500 म्हणजे 2 किलोमीटर साधारणतः भरतोय.
पण चांगलं आहे ना रे, तुम्ही 2-4 किलोमीटर रोज वॉक करू शकता याचा अर्थ. भारी. मग इकडे प्राणी वगैरे ऍक्च्युली आहेत की नाही कुठं?
हा, असं प्राणी आहेत.
दिसले कधी तुम्हाला असे?
हा.
आता हे हरिण वगैरेच हे लावलंय.
नाही, ह्यो कशाचा बोर्ड आहे? वन वन वनवा जर लागली ना तर टाळासाठी काय प्रयत्न केला असता ते वन विभागाचा नंबर दिसतोय, त्याच्यावर कॉल करायचा.
हा, कधी हे लागलं तर आग. हम्म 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 हम्म.
म्हणजे प्राणी मात्राची सुरक्षा करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी फ्लेक्स लावलेला प्रत्येक ठिकाणी.
संरक्षण. ओके. पण इथे कुठले साधारण प्राणी कुठलेच जास्त या जंगलात?
इथं ससा आहे, बिबट्या पण आला, बिबट्याचं पण आगमन होतं इकडं ह्या साईडला.
हम्म हम्म हम्म
बिबट्या आहे, परत छोटे छोटे प्राणी आहेत.
हम्म.
खूप प्राण्यांच्या जाती बघितलं इकडे.
हा का? एक नंबर गाव यार तुमचं, मला आवडले भयंकर.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही जन्मभूमी किल्ले वर्धनगड.
यस.
आणि किल्ले वर्धनगड आधीच नाव होतं सादिकगड.
हा का?
आदिलशाह होतं तेव्हा तिकडे होतं आदिलशाहगड. हा, शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकून घेतल्यानंतर त्या वर्धनी मातेची तिथे प्राण प्रतिष्ठा केली
आदिलशाहीमध्ये होते.
ताईंना विचारलं
आणि त्याच्यानंतर ह्या गावाचं नाव पडलं वर्धनी मातेचे नाव वर्धनगड.
वर्धनगड. ओके.
वर गेलं काढ. हा, स्वतःच गरम होत चाललंय हे.
काय
असं वाटतं मला हे पण काढावं असं वाटत लागलं.
पण आता नको काढू, पाया पडल्यानंतर काढू शकतोस तू, असं आईने सांगितलं तुझ्या. Guys, water break, water break, water break.
पवन आणलं का?
किंवा मग ते हे घ्यायचं असेल कोणाला तर ते फ्रुटी वगैरे वर प्यायचे का इथं प्यायचं तुम्हाला? Up to you.
जरा एक एक सगळ्यांनी
10 लोक असतील असं मी गृहीत धरून 10 आणलेत. कमी जास्त झालं तर ऍडजस्ट करा जरा.
मला अजून तरी नको.
ते काय नाही एवढं
कोणाला कॉल करतो तू?
पप्पांना.
अच्छा.
अहो किती पप्पा तुमचा कॉल बिझी आहे.
गरम हो. अरे ब्लॉगर इकडे रिकव्हरी एनर्जी ड्रिंक म्हणून एक आपण माझाची फ्रुटीची बाटली आणलेली आहे.
हम्म
त्यांच्यामध्ये दमछाक झालेले सगळे, त्यांना एनर्जी बूस्ट होण्यासाठी आपण प्रत्येकाला माझा दिलेला आहे.
हम्म हा,
चलो चलो थोडी पण फ्रुटी वाईज गरम झालेली आहे, त्याच्यामुळे
it's Frooti break. मग गरम झाले असेल तर आत्ताच पिऊन घ्या. तर मग
तरी आज क्लायमेट खूप चांगला आहे, त्यामुळे दमछाक होत नाही.
पाऊस नाही पडत आहे नशीब. त्यांना दे.
काकेशने दी की
तुम्हाला भेटले? द्या त्यांना. सांगतो चल आता.
आमच्याकडून हाच संदेश आहे.
हम्म
छत्रपतींनी खूप ह्याने राखले ते गड, हे घाण करू नका.
हम्म हम्म. थांब एक मिनिट.
ओके,
हम्म
हा सांगा सांगा.
स्वच्छ आणि सुंदर ठेवा.
हम्म.
आपलं काम आहे, आपला वारसा आहे.
आता जसे आपण फ्रुटीच्या बाटल्या वगैरे पिल्या त्या सगळ्या स्वतः घेऊन चला घरी.
चला आपल्या बॅगेत टाका. शाबास, ही मोहीम प्रत्येक किल्ल्यावर ठेवा.
एक नंबर.
ए इथली पॅन टाका.
काय हिरो, हे सगळं बॅगेत टाकायचं काय? खाली टाकून द्यायचं. आणि आताच नाही, नंतर पण.
निखिल खोळे पळत.
तू कॅमेरा तुझ्याकडे दाखवल्यावर का पळतो? त्याच्या आधी आता मी खूप दमलोय, हे ते कॉमेंट्री करत होता मग अशी. हे बघ, इथे 2-4 ब्लॉगर आहेत.
लाजाळ.
हा एक ब्लॉगर आहे, हा पण ब्लॉगर आहे, तू पण आहेस ना रे?
हा. हा, मी ब्लॉगर आहे.
हा, कधी चॅनल चालू करतोय?
नाही, रील स्टार. रील स्टार. हा, रील स्टार आहे मी दोघं. स्टार आहे.
हा ठीक आहे, त्याच आहे, त्याच आहे,
नाही नाही, चला.
काय विषय नाही. आमच्यात आमचं माझं तुझं असं असं पण काय नसतं.
अ निक्की.
ऑलमोस्ट आमचे नवरा नवरी पाठीमागे येत आहेत आणि आता आम्ही अर्धा अर्धा गड चढलो असेल आपण.
आम्ही चाललोय पुढे. हा,
नाही,
अजून 100 पायऱ्या पुढे.
मला खूप दम लागलाय.
कसं काय दम लागला तुला? अजून आपण 2 किलोमीटर पण प्रॉपर नाही आलोय.
पिलू काय?
उलट एनर्जी भेटते.
माझा पिलू ते मग.
माझ्या पिल्ल्यामुळे दम लागला का दम गेला तुझा लागलेला?
दम लागला.
सई मॅडम.
हो, तो नेर तलाव आहे व्हिक्टोरिया राणा
नीर तलाव दाखवा.
कोणता कोणता कुठे?
तिथे दाखवतो.
झूम करा.
हा, तो दिसतोय ना, ते नेर तलाव आहे.
हा हा, लांब तिकडे तिकडे.
तिथं राघव चैतन्य महाराजांची समाधी आहे. तर हे तलाव आहे.
विक्टोरिया राणी
हा.
नेर तलाव इंग्रजांच्या काळात त्याचं बांधकाम चालू आहे, कन्स्ट्रक्शनचं काम.
बाबा.
व्हिक्टोरिया राणीचं तिथं अजून पण नाव आहे आणि ती वरची दिसते ना, ती समाधी आहे राघव चैतन्य महाराजांची.
राघव चैतन्य महाराज कोण?
त्या तिथले एक संत होते, त्यांची तिथे वर समाधी आहे आणि त्यांची यात्रा ही असते.
अच्छा, ओके. हा. हम्म
आणि तो सगळा नेर तलावाचं पाणी पूर्ण इकडचं जे पोर्शन सगळा फुलला आहे ना, दिसतोय शेती सगळा, ते सगळं तिथं पाणी तिकडे जाते.
हम्म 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 हम्म. हा का?
हा, चला अभि.
एक नंबर. हे बघा, स्वच्छता मोहीम वापस घेऊन चाललोय आम्ही आमचं सगळं. चला वरती.
ब्लॉगर.
हॅलो, हा बोला की बाबा.
आयला मोबाईल आहे कोणाला?
हो, ते पुढे गेला 2 मिनिट.
जय ब्लॉगर बघू टाकतो. सूरज ब्लॉगर टाकतो.
Suraj ब्लॉगर नावाने नाही रे, सूरज टॉक्स नावाने चॅनल आहे माझं.
काय हसल ते खूप चालतंय.
मला मस्तपैकी ब्लॉगिंगची ट्रेनिंग मिळायला लागली इकडे. 2-4 नवीन ब्लॉगर्स.
ब्लॉगर.
काय नाव आहे तुझं?
अजिंक्य. अजिंक्य.
चॅनलचं नाव?
काय नाही, थापा नुसती मारते ती.
ए, माझा चॅनल,
कोण ब्लॉगर नाही ना, कोण
नुसतं थापा मारतात ना?
ए माझा चॅनल सबस्क्राईब कर.
ब्लॉगर नाही ना.
काय नाव आहे तुझं चॅनलचं?
विराटी आणि वीरेंद्र.
अरे भाई, हा तुला सांगायचं ना, याची प्रमुख ओळख की हा विराट कोहलीचा
हा.
हा, सगळ्यात मोठा फॅन,
जबरा डुबरा सगळ्या याचा असतो ना.
विराट कोहली आणि SRK सगळ्यात मोठा फॅन आहे.
पण विराट कोहलीने याची स्टोरी आजपर्यंत बघितली नाही.
<laughs> तो का बघेल भाई? फॅन असेल त्याने बघावलं नाही लागत.
विराटने 50 मारली ना की हा 50 स्टेटस ठेवतो, एवढे स्टेटस असतात.
<laughs> हा
आपण नाही, सच्चा फॅन आहे.
अरे गावात
हा
आणि आम्ही रोहित शर्मा.
कसं निघालं?
सगळ्यात जास्त लॉयल्टी
रोहित शर्मा.
हा.
विराट कोहलीच्या फॅन्स मध्ये.
असं कोणी सांगितलं तुला?
18 वर्ष
येलो जर्सी बघितली नाही का स्टेडियम मध्ये?
येलो जर्सी म्हणजे ह्याच्या चेन्नई सुपर किंगच्या
सीएसके नाही, सीएसके फेक आहे, 2 वर्ष बॅन.
RCB. चला बॅट.
RCB okay, Virat कोहलीची fan, loyalty on the top.
RCB. ठीक आहे.
अरे मित्रा, तुमच्या आरसीबीचं नावच गेलंय.
नाही, एक ट्रॉफी मिळाली.
वर्ल्ड क्रिकेटचा किंग त्याच्यात खेळतो विराट कोहली.
पण तुला भांडायचं काय? म्हणजे दुसऱ्याचे फॅन असायलाच ना पाहिजे, सगळ्यांनी विराटचा फॅन असायला पाहिजे का?
प्रत्येकाचं वेगवेगळं आयडल असतं.
हा, मग तसा विषय आहे. मग दुसऱ्यांना फेक का म्हणायचं? तुझं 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 मोठं सांग ना काय आहे ते.
झालेले आहेत, फेकच आहे.
अरे, 2 वर्ष बॅन कोणी होऊ शकतं.
नाही नाही, तीच फेक आहे सीएसके.
कसं काय फेक आहे?
हे भाई, MS धोनीचा लय मोठा फॅन आहे हा, इथे डिबेट होतील आणि ते रोहित शर्माचा मोठा फॅन आहे. ओके, तर इथे डिबेट्स होतील.
हा? का नाही आवडायला पाहिजे? अख्खी टीम जी तू बघतेस ना, इव्हन विराटला पण.
लॉकडाऊन.
2012-13च्या वेळेस, ऐक एक मिनिट, 2012-13च्या वेळेस जेव्हा विराटचा फॉर्मच नव्हता ना, हम्म? त्यावेळेस हा?
महेंद्र सिंग धोनी.
काय?
Most selfish cricketer in the world, Mahendra Singh Dhoni.
बरोबर आहे, सेल्फिश आहेच तो. त्याने विराट कोहलीला सपोर्ट केला, रोहित शर्माला ओपनिंगला आणलं, हा, तीन तीन वर्ल्ड कप जिंकून दिले, हे सगळं तर हा?
स्वतःच्या कारकिर्दीत जिंकला पाहिजे. विराट कोहली ट्रॉफी जिंकल म्हणून त्यानं 2019 IPL मध्ये खेळतोय, बॉल हे आला जवळ की आणि तिथे टुक टुक खेळतोय.
मला एक गोष्ट सांग, विराट कोहलीचे रन किती होते त्या मॅच मध्ये?
विराट कोहली रन नसू दे, पण कोण
नाही नाही, ज्या वर्ल्ड कपच्या मॅच मध्ये हारले म्हणून तुम्ही धोनीला बोलता ना, रोहित शर्माचे रन किती होते? विराट कोहलीचे रन किती होते?
2019 त्याच्यामुळेच गेलाय.
कसं काय त्याच्यामध्ये गेला?
MSD meet Virat podcast नको.
अरे पण मला एक गोष्ट सांग, हे 0 आणि 1 वर आउट झाले रोहित शर्मा आणि विराट कोहली, आणि ह्याने 59 रन काढले तरी पण बोलतात त्याच्यामुळे हारले. मग ह्यांना काय फक्त शो ऑफलाच घेतलं का तुम्हाला? अग्रेशन दाखवायचं, शो ऑफ करायचं, याच्यासाठीच घेतलं का?
आता बाईकडे व्लॉगिंग करा आणि दुसरे काय करू.
नाही, ठीक आहे, काय अडचण नाही.
17चा वर्ल्ड कप विसरू नका.
नाही तर काय.
एक रनआउट आणि इंडियन टीम लॉस.
पण एक रन आउटने त्यानेच एवढं मॅच आणली होती, नाही तर तेवढी पण इज्जत नसते वाजले वर्ल्ड कप मध्ये.
रोहित शर्मा ज्याने पाच शतकं मारलेली सांग हे.
ए, जाणार रे बाई याच्या मी काय बोलतोय, खवळे उचलून घे, नुसतं साथ धरलं तर झालं.
काय उचल की अजून एकदा.
नाही, आता उचलू दे त्याला जरा. हम्म?
तुझी काळजी वाटते तुला, उचले नाही म्हणून काय.
नाहीतर काय.
आहे ना तेवढी तरी.
ती काळजी असू दे, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं? तुम्ही एकमेकांची काळजी करत बसा दिवसभर, आम्हाला फक्त उचलून दाखव हा?
Come to the topic.
Topic हाच आहे की तू इथून उचलून नाही घेऊन जातेस तिला.
इंग्रजी बोलणार आम्हाला.
अरे, विराट कोहलीची फॅन आहे पप्या काकी.
विराट कोहलीची फॅन कोण?
वा.
यायला.
पप्या खुश झालेला आहे आता. आज रात्री पार्टी सगळ्यांना. मी उद्या पार्टी देतो ना, अख्ख्या गावाला पार्टी देतो उद्या.
ओय.
Yes, hard hard to hard. सगळ्यात भारी आहे.
कुठं चालला तू? कुठं? हम्म? आजच कधी?
अभ्यास लय.
अरे, मला जायचंय मित्रा लवकर.
नको. ए, काम आहे जे
हम्म? प्रत्येक स्टॉपला का बसायचं तुला? चल, डायरेक्ट वर चल आता.
त्याच्यामुळे ह्याला एवढी सवय नाही. बस रे बाबा, त्याला चाललं.
बघा, यांना एकमेकांची काळजी बघा.
बसा खाली बसा. नाही नाही, ही चप्पल काढा.
नाही, पडायचं.
हम्म.
चिकीच्या.
ह्यो पोर्शन, ह्यो पोर्शन. हा दिसतोय सातारा पंढरपूर हायवे.
अच्छा.
सातारा पंढरपूर ही गाव दिसते ती पुसेगाव, सेवागिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. तर तसे सेवागिरी महाराज कर्नाटकवरून आलेले, तेव्हा तिथे ती राहिले. म्हणजे त्यांचा एक इतिहास म्हणजे त्यांनी एकदा देवाला खूप मानत होते, त्यांच्या ज्या गोष्टी भाकणूक केल्या ना ते खरं.
हा दरवाजा.
अरे भाई जा तू बुजुर्ग.
सांग.
बुरुज. दरवाजा.
तुला चढला तर बुरुज बोलायला येत नाही, बुजुर्ग बोलतोय. 2 किलोमीटर मध्ये.
जीभ जड झाली.
मग 2 किलोमीटर ते पण अजून वर. हा तरी 1.5 किलोमीटर आलो आपण.
आता 1.5 किलोमीटर झाले. अजून वर अर्धा.
500 मीटर.
हा काय विषय, हा दरवाजा ना? अच्छा ओके, हा गोमुख दरवाजा म्हणजे
जुनं काम हा, पण Suraj महाराजांचं काम.
महाराजांच्या काळातलं तसंच तसं काम आहे ना?
काम बघ आणि आजची काम बघ.
हे म्हणजे त्याच्यानंतर बदललंच नाही का?
नाही नाही, महाराजांच्या काळातलं ही सगळी दगडी त्यांनी उचलून ठेवली.
जसंच्या तसंच आहे अजून.
एक माणूस एवढा दगड
महाराजांच्या काळात इंजिनिअरिंग कसं असेल त्या काळात?
350 वर्षाच्या नंतर एकदा पण गड नाही पडला अजून.
नाही नाही नाही, ते आतापर्यंत महाराष्ट्रात सगळ्यात अशी तटबंदी कुठल्याच किल्ल्याची नाही.
आणि हा जो गोमुख दरवाजा बोलला हा सर्क्युलर आहे म्हणून जरी तोफगोळा वगैरे आला तरी पण डायरेक्ट मध्ये जाणारच नाही.
प्रत्येक काय
तू दरवाजा बदलला.
दरवाजा असल्यामुळे आतमध्ये असं
आपल्या गावात.
आणि बाहेर कोणाला दिसणार पण नाही काय आतमध्ये ते.
काय दिसणार नाही.
एकच नंबर, भारी यार, ऐतिहासिक स्थळी राहता तुम्ही. चला आता देवीच्या इथे जरासं शूट करू. 1 2 3 हा गो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जेवण करून नाही आलास? होतं
तिथं घोडं बांधत होती, घोडं.
त्याला काय म्हणतात जिथे घोडे वगैरे बांधायचे त्या जागेला काय म्हणतो आपण?
बघा.
घोड्यांची पाग इकडे होती. मग त्यांच्या पाणी पिण्याचे वगैरे हे असेल ना?
घर होती, घर. बघा इथं भितरड काय ते म्हणते.
हा म्हणजे
त्या महाराजांच्या काळातल्या औषधी दगड दिसते का?
हा, हा, हा.
सगळ्या भिंती आहेत त्याच्या.
पाया पाया आहे.
आणि इथं सगळे हत्ती अंबरखाना बोलते ना, तर ते इथे हत्तीसाठी सगळं हे केलेलं आहे.
हा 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 अंबरखाना.
आता ते होऊन गेलं सगळं आणि हे सगळं जंगलमय झाले सगळं, पाणी असतं सगळे आता.
हा, ते तर आहे.
आणि आपण जसं पुढे गेलं ना तर महाराजांच्या काळात तिथे आपल्याला टाकी दिसेल.
इथं पण आहे, इथं पण आहे.
इथं पण आहे का?
हा, तिकडे.
पाण्याची व्यवस्था असलेली.
हा, तिथं कमळाची फुलं आहेत, कमळाची फुलं आहेत.
हा, आणि मंदिर कुठलं आहे महाराजांच्या काळातलं?
ही शंभू महादेवाचं, महादेवाचं मंदिर आहे महाराजांच्या काळातलं.
इथं कबर आहे.
कोणाची कबर आहे? कोणाची कबर आहे?
थांब. इथं माग.
आता हे नंतर आता हे रिस्ट्रक्चर झालेलं मंदिर आहे ना?
हा, ते खालचं जी बांधकाम आहे ती महाराजांच्या काळातलं, म्हणजे ते वरचं
पाया वगैरे त्याचा.
8 हजार लावतो.
बोल बजरंग बली की जय. हळू हळू. अरे, जेवण केलं की नाही तू? घेऊन जा मंदिरात, चल. नवरदेवाला फ्री असतं, चल ए.
अरे, चप्पल आहे.
हे आहे महाराजांच्या काळातलं वर्धनी मातेचं मंदिर आणि हा आहे आजूबाजूचा परिसर पूर्ण.
त्यांना माहित जमते मला सगळं.
अरे, सगळं जमतंय, तुम्ही करा तर. का नाही जमणार? एखादा नाही जमलं तर परत तर जमेलच ना.
जमते मला इथं माहिती सगळं. अरे सांग, म्हणजे तुम्ही सांगितलं म्हणजे ह्याला वाईट. दुसरं जरंडेश्वर शुगर कारखाना.
कोणता?
तिथं सरळ व्ह्यू मध्ये दाखवा.
हा हा
झूम करा, झूम झूमिंग.
तिकडं.
हा, यो यो.
हा हा हा
इधर. तो जरंडेश्वर साखर कारखाना. इथलं जी रोजगाराचं मेन कारण आहे ना, ती जरंडेश्वर शुगर कारखाना आहे ना, त्याचं बऱ्यापैकी रोजगार प्राप्त होतो इथे ग्रामीण भागातील लोकांना.
पण सगळं पर्वतरांगांमध्ये गाव आहे तुमचं.
हा, सगळं पर्वत.
ते नवरा नवरी कुठे चालले बाय the? तिकडे पण मंदिर आहे का छोटं?
खंडोबाचं देवस्थान.
ए, माझे मी शूज खाली काढून आले भाई.
डायरेक्ट वर काय?
चला मित्रांनो, आता बघायचं दरवाजात जाऊया.
चोर दरवाजाकडे जायचं. मी शूज घालून येऊ का?
मी जातो.
आपण काय बघायला चालू सांग मला.
चोर दरवाजा.
चला, आपण आता चाललेलो आहोत महाराजांच्या काळातील चोर दरवाजा बघण्यासाठी. आणि तो खाली दिसतोय ते चोर दरवाजा.
तिकडून नाही, इकडं.
तर या चोर दरवाजाचा उपयोग काय होता की खालून जे शत्रू येतात वर, तर त्यांच्यावर तिथून पहारा ठेवण्यासाठी चोर दरवाजाची निर्मिती केलेली आहे शिवाजी महाराजांनी. चला आता.
आणि त्यांच्यावर पाळत ठेवण्यासाठी सुद्धा. आणि चोर दरवाजाचं अजून एक महत्व काय होतं माहितीये? प्रत्येक किल्ल्यावरती ज्यावेळेस गडाला शत्रूचा वेढा पडायचा ना, त्यावेळेस इथल्या सैनिकांना वगैरे रसद पुरवणं, खाणं पिणं, अन्न वगैरे सगळ्या गोष्टी पुरवण्यासाठी चोर दरवाजे सगळ्यात जास्त महत्वाचे होते. प्रत्येक किल्ल्यावरती चोर दरवाजा किंवा चोर वाटा ज्या असायच्या ना.
आणि ही अशी तटबंदी आहे ना, ही महाराष्ट्रात दुसऱ्या कुठल्याच किल्ल्याला दिसणार नाही. सगळ्या किल्ल्याची तटबंदी उभी झाली, पण अजून पण
ती अजून पण पडली नाही बिलकुल.
नाही. एका थोडं थोडं ठिकाणी ही झाली असेल, पण अजून पण एवढी तटबंदी मजबूत आहे.
हा ना.
बघण्यासाठी का बंदूक?
तोफा, तोफ गोळा, तोफा वगैरे ठेवण्यासाठी.
नॉर्मल नाव स्पॉट दिसेल ना ती बिळासारखं. तर ती तिथनं आपण
नजर ठेवू शकत होतो. हा, दुर्बीणच्या साहाय्याने.
तर त्या दुर्बीणच्या साहाय्याने तिथून खाली बघू शकत होते.
आपल्याला तिथपर्यंत जायचं का तटबंदीपर्यंत? मग चल, तिथपर्यंत जाऊनच बघू. हे बघा, आपल्या महाराष्ट्राचा अभिमान, प्रत्येक किल्ल्यावर जो आपल्याला भगवा दिसतो तो इथं पण आहे. हा झेंडा कोण बदलतं आणि किती वेळाने बदलतं?
शिवप्रेमींचं जे स्थान झालं, नितीन मानगुडे पाटील यांनी प्रमुख व्याख्यानकार शिवप्रेमी, तर त्यांनी ह्या गड सगळा दत्तक घेतलेला आहे. तर ही सगळं आपले प्लॅस्टिक बिस्टिक सगळं ही सगळं स्वच्छता ही सगळी शिवप्रेमी करतात.
स्वच्छता वगैरे सगळं. हे वरचं मंदिर आहे वर्धन देवीचं आणि इथून आम्ही उतरून खाली आलोय चोर दरवाजापर्यंत. हे बघा, इथे लिहिलेलं आहे चोर दरवाजा आणि इकडं आहे आपला भगवा.